सुनबाई घरात लग्न करून आली, मग 4 दिवसात सुनबाई काय म्हणते? काय म्हणते? तुमच्या सुना नाही म्हणत काही काही? तुमच्या सुना नाही म्हणत काही? मग तरी बरे. 4 दिवसातच सुनबाई म्हणते, एवढा जर या म्हातारीचा पुळका होता तर माझ्याशी लग्न केलंच कशाला? या घरात एकतर मी राहीन नाही तर ती म्हातारी राहीन. आणि मग म्हातारी, मग सासूबाई डोक्याला हात लावून शेजारीन बाईच्या घरी जाऊन सांगते, बाई माया बाळूचं काही वय नव्हतं माया लग्नाचं, मा बाळू बिना लग्नाचा राहिला असता तर चालला असता. मग आता मला सांगा, लग्नाचा जो आनंद होता बाळूला आणि बाळूच्या आईला बी, तो आनंद आता राहिला का? नाही. जी सुनबाई, ज्या सुनबाईमध्ये बाळूला आणि बाळूच्या आईला ज्या सुनबाईमध्ये सुख दिसत होतं, आताच ती सुनबाई त्यांच्या दुःखाला काय ठरली? कारणीभूत ठरली. म्हणून मायबाप हो, या संसारात कुणीच कोणाचं नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून या संसारात कुणीच कुणाचं नाही. मायबाप हो, आयुष्यभर आपण ज्या बायकोला माझी बायको माझी बायको माझी बायको केलं, ती बायको सुद्धा शेवटचा काळ आल्यानंतर ती बायको म्हणते, कधी हा गाढव मरतो.
बाई म्हणे खरं मरता तरी बरं, बाई म्हणे खरं मरता तरी बरं,
बाई म्हणे खरं मरता तरी बरं, बाई म्हणे खरं मरता तरी बरं.
महाराजांनी खूप छान प्रमाण दिलं. बाईला म्हणे खरं मरता तरी बरे.
नाशियेले घर थुंकोनिया. बाईल म्हणजे कोण? आपला शेतातला बैल नाही बर का. बाईल म्हणजे बायको आणि खर म्हणजे खाण्याची खर भाजी नाही, खर म्हणजे गाढव. बाईल म्हणे खर, बायको म्हणते कधी हा गाढव मरण तर मरो. ज्या आयुष्यभर ज्या बायकोला याने माझी बायको माझी बायको केलं, ती बायको सुद्धा म्हणते कधी हा गाढव मरतो. म्हणून मायबाप हो माणूस हे विसरून जातो. लाखो जन्माचं दुःख भोगल्यानंतर मग कुठे हा मानव जन्म आपल्याला मिळाला, पण मिळाला कशासाठी हेच तो विसरून जातो. क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे
पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
मग मायबाप हो, या संसाराची सेवा करता करता माणसाच्या आयुष्याची संध्याकाळ होत असते आणि माणसाचे जसे जसे वय वाढते, म्हातारपण जवळ येते, तशी तशी संसारात त्याची किंमत कमी होत जाते आणि मग हा बेडके काढून घाण करू लागतो. तेव्हा शेजारी म्हणती मरे नाका मेला आणि याला याने शी नामा. शेजारी याची मरण्याची वाट पाहत असतात, सर्वजण याची मरण्याची वाट पाहत असतात आणि मग हा झोपेतून जागा होतो. केलेल्या कर्माचा पश्चाताप होतो की अरे मी हे काय केले, ज्या सोयऱ्या धायऱ्यांना मी कधीच परक समजलं नाही.
कळविल अंतकाळी प्राण जाण्याचे वेळी, हे राहती निराळी, प्राण पोरे सकळ, कळतील
ज्या सोयऱ्यांना मी कधीच परकं समजलं नाही, ज्या नातेवाईकांमध्ये मी माझं सुख शोधत होतो, आज त्यांनाच माझी किंमत नाही. आणि मग हा याच्या समस्या घेऊन तुकोबारायांकडे जातो. तुकोबारायांना म्हणतो, तुकोबाराया, आता माझा उद्धार होईल का? तेव्हा तुकोबाराय म्हणतात की अरे वेड्या, लाखो जन्माचं दुःख भोगल्यानंतर हा मानव जन्म तुला मिळाला, काय फक्त संसार करण्यासाठी मिळाला? नाही, तर अजून सुद्धा हा देह तुला वाया जाऊ द्यायचा नसेल, हा मानव जन्म तुला वाया जाऊ द्यायचा नसेल, तर देवाला तुझा कोण बनव? सोयरा बनव. अभंगाच्या पहिल्या चरणात.
बहुत जन्मांती जन्मलास नरा, बहुत जन्मांती जन्मलास नरा,
बहुत जन्मांती जन्मलास नरा, बहुत जन्मांती जन्मलास नरा,
बहुत जन्मांती जन्मलास नरा, बहुत जन्मांती जन्मलास नरा,
बहुत जन्मांती जन्मलास नरा, बहुत जन्मांती जन्मलास नरा.
तो सोयरा करी आता, देव तो सोयरा करी आता, करी आता बाबा सोहिताचा करी आता बाबा सोहिताचा स्वार्थ.
सोयरा करी देव तो सोयरा करी देव आता बाबा सोयरा स्वार्थ करी बाबा सोयरा स्वार्थ.
लाखो जन्माचं दुःख भोगल्यानंतर मग कुठे हा मानव जन्म आपल्याला मिळाला. म्हणून तुकोबाराय म्हणतात, बहुता जन्मांती जन्मलासी नरा. मग या मानव जन्मा अगोदर पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरोशयनम. माऊली ज्ञानोबारायांच्या शब्दात सांगायचे झाले तर माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, उपजले ते नाशे, नाशे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आपल्याला समजण्यासाठी माऊली ज्ञानोबाराय एक उदाहरण देतात. कशाचं उदाहरण देतात? तर घटिका यंत्राचं उदाहरण देतात. मग घटिका यंत्र काय? घटिका यंत्र म्हणजे काय नाही माहिती राहणार आपल्याला, कारण कसं आहे, डिजिटल इंडियामध्ये राहणारे लोक आहोत आपण, कसं माहिती राहणार? तर घटिका यंत्र म्हणजे घड्याळ. मग त्या घड्याळामध्ये 5 काटे असतात, बरोबर नाही? 5 काटे असतात ना? किती राहतात? 3 काटे असतात. एक तास काटा, एक मिनिट काटा आणि एक सेकंद काटा. मग हे तिन्ही काटे 12च्या आकड्यावरून निघाले. मग एक चक्कर पूर्ण करून पुन्हा कुठे येतात? 12वर. मग 12च्या आकड्यावर आल्यावर ते थांबतात का? नाही, पुन्हा दुसरा चक्कर सुरू करतात, मग तिसरा, मग चौथा, मग पाचवा, असे त्यांचे राऊंड मारणे चालूच असतात. मग त्यांचे राऊंड थांबतील कधी बरं? जेव्हा घड्याळातील शेल संपतील तेव्हा त्या काट्यांना विश्रांती मिळेल. अगदी त्या घड्याळांच्या काट्याप्रमाणे या जीवाचा प्रवास असतो. पहिल्या जन्माचा प्रवास झाला की दुसरा जन्म, दुसऱ्या जन्माचा प्रवास झाला की तिसरा जन्म, असे जन्माचा प्रवास करणं चालूच असतं. किती वेळा जन्म यावे, किती व्हावे फजिती. म्हणून संत महात्मे तुम्हा आम्हाला जागृत करत असतात. तुकोबाराय म्हणतात,
आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा,
आता जागा रे भाई जागा, आता जागो रे भाई जागा.
चोर निजल्या नाडुनी भागा रे, चोर निजल्या नाडुनी भागा भागा भागा.
जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, जागा.
म्हणून तुकोबाराय म्हणतात की विनाकारण या संसाराचे ओझे वाहण्यात काहीच अर्थ नाही. तू तुझा स्वार्थ पहा. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
ओ करी बाबा.